हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर श्रावण सोमवार, आज श्रावण सोमवार आहे. तर कसा गेला तुमचा श्रावण सोमवार? तर बघा, आमचा असं चाललं आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आता मी काही जेवण केलं नाही, काय नाही, दिवसभर सोमवार धरला आहे आणि आता मी करायला फराळ. बघू शकता मी कसं शाबू बनवलं आहे ते. इकडं अंधार आहे, काल बी सांगितलं होतं अंधार आहे, त्यामुळे बनवू शकत नाही. आता मी बनवलं आहे, दाखवते. हे बघा, बघू शकता आमचा शाबू कसा झाला आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. हे बघा, असं बनविलं आहे मी. इकडं शेंगदाणे घेतले. तर आता म्हणलं फराळ करावी, तर या फराळ करायला. तुम्हाला कसं वाटायला लागलं आहे कमेंट करा, नक्की सांगा. हे बघा, बघू शकता, असं लांब धरते मोबाईल मी. माझ्या अनुष्काला लय आवडते शाबू. मला आठवण येईल अनुष्काची. घेतला ना, माझ्या लेकरांना लय आवडते. घरी केलाय का नाही काय माहीत, आता फोन करते. अहो का युनिफॉर्म धुवायचा होता, पाणीच नाही युनिफॉर्म धुवायला. लय पाण्याचा ताप आहे मला, रूम बदलायची, लय लय वैताग आलाय. आणि पाणी साठवाय बी काहीच नाही. लोकांकडून ह्याला त्याला भीक मागून एक बकेट आणलंय उद्या आंघोळीला. आणि युनिफॉर्म तर तसाच गदळच्या गदळ झाला आहे. आणि हे ड्रेस एकच घालायला लागले, साड्या बिड्या घालणं झाल्यावर काय नाही, खराब होते. आणि पाणी नाही म्हणून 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 बेजारी उठली माझी नुसती. का देव एवढी परीक्षा घ्यायला माझी. तर चला, मी फराळ करून बोलते तुमच्याशी. फराळ वगैरे करून झालेले आहे आणि आता इथं बघा झोपायची तयारी चाललेली आहे. तिकडं पाण्याची बॉटल ठेवली रिकामी, पाणी पण नाही. यार, मुझे अकेले में डर लग रहा है घर में. मला मला घरामध्ये वाटायला लागली. एक खुश आता माझी आली तिचं आली तर मी इतकी खुश आहे. मला यायचं म्हणली का मला इकडंच, माझी पोरं पण यायचं आणायची म्हणली. तर मित्रांनो, आई आल्यानंतर मला इतकं इतकं चांगलं वाटतं, भारी वाटतं. ती एक लई खुश माझ्यासाठी. असे मी एकटी नाही बसणार, मी आईसोबत व्हिडिओ काढणार, पुन्हा माझ्या पोरांसोबत काढणार. खूप मजा येईल हा सगळे सोबत आल्यावर. तर आत्ता सध्याच्या कंडिशनला एकटीच आहे, पाणी नाही हो, पाण्याचा लय ताप आहे. आता म्हणलं बसले होते, आता झोपायचा टाईम झाला आहे, चला म्हणलं व्हिडिओ काढावं एक. सकाळ तर काढणंच होत नाही बघा. उठते 7:30 वाजता मी, तिथून उठून स्वयंपाक करते, आंघोळ करते, बाकीचे कामं आवरते आणि पुन्हा कामाला जाते. आई आल्यावर मला तेवढीच मदत होईल, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? पायाला लागले, पाय दुखायला लागले नुसता, इथं बोटाला लागले मरणाचं, पाय दुखायला. काय झाले आणि काय नाही की बघा. चांगले नटून थटून व्हिडिओ काढायला टाईमच भेट नाही. तर ह्या टायमाला छान व्हिडिओ पण निघत नाहीत ना, त्यामुळं आपलं जसं आहे तसं काढायचं.
हां, सगळे झोपलेत का बाबा? माझी झोपायचा वेळ झालेला आहे. बघू शकता, आता मी इथं झोपते. जर्किंग घातलं नाही, जर्किंग घालते. रात्रीचं मी गाणं म्हणू का एक आता? रूपचंद्रवाणी त्यात तिळाचा डाग, गालावर खळी पडता काळजात आग, गोरी गोरी पान मोगऱ्याचं रान, रात्रीचं सपान तू, नाही नाही, रात्रीचं चांदण तू दिवसाचं सपान, गोड दिसती प्रीतीच्या फुला, पाहताच पाखरा तुला ग पिल्लू तुझा लागलाय नाद मला, पाहताच पाखरा तुला ग पिल्लू तुझा लागलाय नाद मला. यार, मला काय सांगू तुम्हाला, गायक व्हायची लय आवड होती मला, पण दुर्दैवानं मला हे बनायची वेळ आली मला. <coughs> ठसका क्यों लग रहा है इधर से? आई गं, लय कंबर दुखायला लागली. गायक व्हायची लय आवड होती मला, पण झाले नाही. काय करा, आपल्या नशिबात नव्हतं. लग्न होतं करायचं आपल्या नशिबात, असा खेळखुंडबा व्हायचा आता आपल्या नशिबात, असं लेकरं लांब सोडून राहायचं होतं आपल्या नशिबात, एकटीलाच कष्ट करून खायचं होतं नशिबात, नवऱ्याचा आधार नव्हता माझ्या नशिबात. माझ्या नशिबात काहीच नाही हो, सगळं मला स्वतः घडवावं लागायले. Condition is my bad. Morning मित्रांनो, झालं का सगळ्याचं चहा पाणी? बघा, मी आता उठले. ऐक, उठू वाटाणा झालं, नुसती थंडी वाजून येईल बघा. आता उठले, आता पाणी ठेवलं आंघोळ करायला. अजून तर डब्बा बनवला नाही, काय नाही, डब्बा बनवायचा आहे आता. पहिला आंघोळ करून घेते, डब्बा बनवते. कालचा उपवास आहे, डब्बा तर बनवावंच लागेल. पाण्याचा लय ताप आलाय, कसं तरी ॲडजस्टमेंट करावं लागायलंय मला. सगळा राडा तसंच पडलाय, काहीच केलं नाही. आता उठले, आता वाजले 7:30. पटकन आवरावं लागेल मला एका तासामध्ये. तर चला, भेटूया नंतर. Good morning, good morning. चला, आता कामाची तयारी सुरू झाली. तयारी म्हणजे कामाला चालली मी, बघू शकताय. सकाळ सकाळी एक रील्स बनवा वाटली बघा. बहिणीचा आधार भावाला जशी आंधळ्याची काठी. ते म्हणजे आता रक्षाबंधन आलंय ना, त्यामुळे आठवण येईल गावाकडची. खूप जावं वाटते गावाकडं, पण आता मला सुट्ट्या नाही तो काय करावं. अनुष्काचा फोन आलता सकाळ सकाळी, म्हणत होती अनुष्का की मम्मी आणि तू कधी येणार आहे, तुला बघू वाटायला मला, असं चरचर वाटायला लागले पोटामध्ये.
आम्ही एवढ्या लांबून तर लवकर जाऊ बी शकत नाही. आता मी ठरवलं होतं बड्डेला 2-4 सुट्ट्या टाकून जायचं तिच्या. लेकराला माझी आठवण येते, परत दोन्ही भावाची आठवण येते मला. रक्षाबंधन आलंय ना जवळ, त्यामुळं. पंचमी आली, रक्षाबंधन आलंय. मी काय माझ्या नशिबात माहेरीच राहायचं आहे, पण विषय विषय हार्ड आहे माझा. विषय हार्ड आहे मला. मला मला दुर्दैवानं माहेरातच राहावं लागतंय आणि माहेरात राहून सध्या तेवढं माझं कर्तव्य मला टायमावर वेळेवर पार पाडणं होईना. जिम्मेदारी घेऊन फिरायला लागली ना डोक्यावर, त्यामुळं हे सगळं चाललंय. चक्कर येते यार मला. नाश्ता वगैरे केला नाही, काय नाही, तशीच निघाली बघा सकाळ सकाळी. आज पैसे बी नाहीत जवळ, त्या म्हणलं आता चला पायानेच जाऊ, सगळे पैसे संपून गेलेत. आणि इथं पाण्याचा ताप लय उठलाय, त्यामुळं स्वयंपाकाला पाणी नव्हतं, पाणी नाही केलं, सॉरी स्वयंपाक नाही केला आज. पैसे तर संपलेत, आज दिवसभर उपाशी मारावं लागतंय काही का. आज संध्याकाळी पाणी आलं तर बरं, नाही तर मला रडायचीच वेळ आहे माझ्यावर. लोक तर एवढे नीच आहेत की कोण कोणाला मदत करत नाही ह्या जगात. पाणी सध्या द्यायचं त्यांच्या मुळावर येते, असलं तरी नाही म्हणतो. किती संघर्ष आहे माझ्या जीवनामध्ये, काय एवढा संघर्ष करते मी काहीच कळत नाही. चला माझा व्यायाम तर व्हायला, असं मी कंटिन्यू 12 घंटे बसून आहे तिथं खुर्चीवर एका जागेवर, त्यामुळे माझा चेहरा बिरा मोठा व्हायलाय बघा, म्हणजे तब्येत सुधारायली असं वाटायला लागलंय मला. तर म्हणलं पायाने गेल्यावर जरा अंग मोकळं, म्हणजे असं जाड नाही होणार. एवढे एवढे छोट्या रस्त्याने चालता पण येईना झाले व्हिडिओ बनवत, मला भीती वाटायला लागली. आणि ते इंग्लिश स्कूल असल्यामुळे सगळे ते स्कूल बस किती किती स्कूल बस गेल्या बघा. बघू काय लिहिलंय तकदीरात देवानं ते, काय काय होतंय पुढं काय काय नाही. छी रे बाबा, ह्या रस्त्याने लय घाण आहे, लय घाण आहे रस्त्याने. ड्युटीवर पोहोचले आहे ऑलरेडी मी, बघू शकता.
काय बोलावं काही कळत नाही मला. का तुम्ही लोक मला सपोर्ट करत नाही आहेत? मी माझ्या देवानं सगळे दरवाजे बंद करून टाकलेत. माझ्या चॅनेलला काही व्ह्यू येणार का? मी काय पाप केलेलं आहे? एवढी मेहनत केलेली माझी वाया चालली. कुठपर्यंत असं पळणार आहे मी? कुठपर्यंत? रोज व्हिडिओ बनवते. तुम्ही लोकांनी मला सपोर्ट केला आणि आता सपोर्ट करणं बंद केलं आहे. माझ्या चॅनेलला व्ह्यू येणं झालेत. मला खूप दुःख आहे त्या गोष्टीचं. मी माझ्या लेकरासाठी इतकं केलं, जगाचे नाही नाही ते नावं ठेवून घेतले, नाही नाही ते ऐकून घेतलं. नवऱ्याच्या नजरातून पहिलंच मी त्याचं माझं तर जमत नाही, पण आता उतरले मी. काय साध्य झालं माझं? काहीच नाही. तुम्ही लोक मला सपोर्ट करा प्लीज. तुमच्या सपोर्टची लय गरज आहे मला. एक सबस्क्राईब महत्त्वाचं आहे तुमचं मला, एक व्ह्यू महत्त्वाचा आहे तुमचा मला, माझ्या पोराबाळांसाठी. माझं यूट्यूब पुढं चालून भविष्यात आधार होईल जर मग चॅनेल चाललं तर, ह्या आशेनं मी व्हिडिओ बनवते. प्लीज मला सपोर्ट करा. एकटी आले हो लांब पोरं सोडून. मला मला कोणाचा आधार नाही आहे इकडं. एवढ्या मोठ्या शहरात एकटी आहे मी. माझे माझे आई वडील, लेकरं गावाकडे सगळे. कोणाच्या खांद्यावर मुंडकं ठेवून रडायला सुद्धा इथं कोण नाही माझं ह्या शहरामध्ये एवढे मोठे. सगळ्या गोष्टी झेलत स्वतःला चालावं लागले. स्वतःचं दुःख स्वतःला शेअर करावं लागायला लागले. माझ्या घरात काय आहे नाही संपलंय सगळं बघणारी फक्त मी एकटी आहे, किंवा माझ्या लेकरांना काय आहे काय नाही आहे सगळं बघणारी मी एकटी आहे. माझ्याकडं पैसे आहेत नाहीत सगळं म्हणजे विचार करणारी मीच आहे. सगळी जिम्मेदारी घेऊन फिरणारी मीच आहे. इतकं सध्या केसभर सध्या मला कुणाचा आधार नाही. आई वडील गरीब आहेत माझे, भाऊ त्यांचं त्यांचं बघतात आणि मी मी स्वतः राब राब राबते लोकांच्या इथं, तेव्हा मला पैसे येतात, तेव्हा माझं घर चालतंय. म्हणलं होतं मला यूट्यूबचा काहीतरी आधार होईल, पण मला काय एवढे प्रॉब्लेम येत गेले काय माहिती. काय माझ्या तकदीरात लिहिलं आहे, एवढं माझं वाईट का झालं?
नाश्ता पण केला नाही, तसंच बसले, घेऊन आली सोबत. डब्बा बनवला नाही, पाणी नव्हतं घरी म्हणून काही नाही. कालचा उपवास आहे. जसं असेल तसं घरामध्ये मला राहावं लागते, खावं लागते. कोणावर सध्या अशी वेळ येऊ नये बघा, कोणावर सध्या. माझं लोकांचं हसू होईल व्हिडिओ बनवते म्हणून. मी मनातून पुरी ताकद के साथ व्हिडिओ बनवते. माझ्या त्या आयडीवर व्हिडिओ चाललेले आहेत, ह्याच्यावर चालना झालेत. माझे लेकरं मला गावाकडून पैसे मागतात, मम्मी आम्हाला हे नाही, मम्मी आम्हाला ते नाही. माझी पगारच होईल किती 5-6 हजार रुपये, त्यात मी आता भाडं भरावं का, गावाकडचं मॅनेजमेंट करावं का, माझं पोट भरावं. एवढा महिना भरल्याशिवाय तर मला पेमेंट येणार नाही. ते मी सुट्टी टाकली तर माझे पैसे कट होणार. मग माझा यूट्यूब आधार होईल म्हणून मी व्हिडिओ काढत आलते आत्तापर्यंत. पण का व्ह्यू येणं झालेत व्हिडिओला काय माहिती. माझं आयुष्य एक जिवंत मडं असल्यासारखं झालंय. ना जगता येते ना मरता येते. आई वडिलाच्या माघारी तर माझं या जगात कोणीच नसणार आहे, कोणीच नसणार आहे माझं या जगात शिवाय माझ्या लेकराशिवाय. मी एकटी पडले हो. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्या माणसानं. खूप त्रास होते मला आयुष्य जगत असताना एकटी. खूप अडचणी येतात, तेवढ्याला तोंड द्यावं लागते मला काळजावर दगड ठेवून. कोण कोणाचं नाही या जगामध्ये. टाईम आल्यावर कोणीच कोणाचं नसतंय, कोण कोणाचं नसतंय या जगात. हे माझं आहे, तो माझा आहे, ती माझं आहे, पण कोणीच कोणाचं नाही. वेळ आली ना सगळे तोंड फिरवतात, कोणच कोणाचं नसते. जे माझ्या आयुष्यात घडलं, माझ्या घडायला तेच मी तुम्हाला सांगते.
माझ्या प्रयत्नांना आज यश येईन, उद्या यश येईन. आज 2 वर्ष होते करेक्ट व्हिडिओ बनवते, अजून एक रुपयाही भेटला नाही मला सोशल मीडियातून, एक रुपयाही. आणि आता माझे चॅनल मोनिटाईज आहे तर माझ्या चॅनलला व्ह्यू बंद झालेत. म्हणजे मी प्रयत्न करते, मला अपयश येतं कशात पण. का देवा माझी परीक्षा घ्यायलास तू? माझं दुःख कोणाला सांगून कोणाला माझी कळकळ पण येणार नाही, कधीच येणार नाही. माझ्या नवऱ्याला तर हसूच येणार आहे, हसू दे माझ्यावरती. जेवढा माझा इकडं जीव जळतंय ना तेवढं त्याचं नुकसान होत जाईल तिकडं. कुठं तुला पण यश यायचं नाही बाबा, कुठंच यश यायचं नाही. जो त्या त्या मुलांची सध्या त्याला तळमळ नाही, काळजी नाही त्या माणसाला. माझी तर सोडा, पण माझ्या मुलांची सुद्धा नाही. आपली बायको कोण्या अवस्थेत असेल, कशी असेल, कसं ॲडजस्ट करत असेल, कशी राहत असेल, तिला तिला किती म्हणजे त्रास होत असेल या गोष्टीचं त्यांना काही कळालंच नाही आतापर्यंत. ठीक आहे, मी पण हिंमत धरली, पण मला त्रास होते, होईल थोडा त्रास माझं पोरगं मोठं होऊस तर. बघते तुला मी, पोरगं मोठं झाल्यावर काय करायचं काय नाही बघते.